बाबा तुम्ही हाती झाडू घेऊन गावोगावी सेवा केली. बाबा तुम्ही हाती झाडू घेऊन गावोगावी सेवा केली. तुमच्या या आचरणाने रोगराई कोसो दूर गेली. तुमच्या या आचरणाने रोगराई कोसो दूर गेली, कोसो दूर गेली. संत गाडगे महाराजांचा जन्म वरडा शेडगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला. आई बापांनी त्यांचे नाव ठेवले डेबू. डेबूच्या लहानपणी वडील वारले, त्यामुळे आई डेबूला घेऊन आपल्या भावाकडे येऊन राहिली. डेबू मामाच्या शेतावर कष्ट करू लागला. कोणतंही काम मनापासून करण्याची डेबूला हौस होती. काम करायचे ते अगदी नीटनेटके. आपला हात ज्याला लागेल ते सुंदर दिसले पाहिजे अशी त्याची काम करण्याची पद्धत होती. काबाड कष्ट करणारे असंख्य लोक असतात. त्यांची दुःख दारिद्र्य पाहून त्याचा जीव तुटत होता. तो ज्या समाजात वावरत होता त्या समाजातील लोकांची वागणी त्याला आवडत नव्हते. ते लोक व्यसनामुळे कर्जबाजारी होत होते. ऋण काढून सण करत होते. रोगराई झाली तर औषध न घेता देवाला नवस करत होते. कोंबडे बकरे यांची बळी देत होते. हे डेबूला आवडत नव्हते. लोकांनी चांगले वागावे म्हणून तो त्यांना जीव तोडून सांगत होता. जीव तोडून राबणाऱ्या डेबूला एक वेगळाच अनुभव आला. चार चांगल्या गोष्टी सांगितल्या तरी आपले कोणी ऐकत नाही, आपल्या शब्दाला वजन नाही. आई आपल्यासाठी राबते कष्टते म्हणून आपण तिचे ऐकतो. गाडगे महाराजांनी मनाशी ठरवले की मी इतके कष्ट करीन, इतके कष्ट करीन की न बोलताही लोक माझे ऐकतील, त्यांच्यात सुधारणा होईल. वयाच्या 29व्या वर्षी गाडगे महाराजांनी घरादाराचा सगळ्या सोयऱ्याचा त्याग केला. सगळी माणसे हे आपले सगळे सोयरे, सगळे विश्व हेच आपले घर असे म्हणून ते वावरू लागले. बाबा कसे दिसत? डोक्यावर शुभ्र चांदीच्या रंगाचे केस, पिंगट डोळे, गोरा रंग, अंगात खटका पण स्वच्छ सदरा, जाडजूड धिप्पाड देह, नेसायला एक लुंगी, एका पायात कापडाचं बूट तर दुसरा पाय अनवाणी, हातात एक काठी अन एक गाडगे, हात सदा नमस्कारासाठी जोडलेला, पण दुसरा कोणी पाय धरू लागला की ते पसार होत. त्यांच्याजवळ सतत गाडगे असायचे म्हणून लोक त्यांना गाडगे महाराज असे म्हणत. घर सोडल्यानंतर कधी कुणाच्या घरी ते जेवले नाहीत. भिक्षा मागायची अन गाडग्यात जे पडेल ते खायचे. त्यांनी कधी धड कपडे वापरले नाहीत. चिंध्या घातल्या, पांघरल्या, झोपायला फक्त एक तरट किंवा गुंडी, उशाला हाताची घडी. कोणाकडे भीक मागायला जावे तर त्याने म्हणावे, तू तर चांगला धडधाकट आहेस, माझ्या घरची लाकडे फोडून दे, मग देतो भाकर तुला. द्या कुऱ्हाड. कुऱ्हाड हाती आली की घनाघन ढेलप्या काढून घाम गाळावा. मालकाने भाकर आणायला घरात जावे तोवर बाबा कुऱ्हाड ठेवून पसार व्हावे. बाबांचा पत्ता लागायचा नाही. तहान भुकेची पर्वा कोण करतो? भजन कीर्तन उपदेश हाच त्यांचा ध्यास. गाडगे महाराजांच्या कीर्तनात 10-10 हजार लोक जमू लागले. त्यांच्या पायावर डोके ठेवायला लोकांची झिम्मड उडू लागली. ते कुणाला पाया पडून देत नसत. कीर्तन संपले रे संपले की आरतीच्या अगोदरच गर्दीतून पळ काढून निघून जात. बाबांचा एक नियम होता, तो त्यांनी अखेरपर्यंत पाळला. ज्या गावी ज्या वस्तीत तेथे जात तेथे खराटे, फावडी, घमेली माग, मग सर्व गाव झाडून स्वच्छ होईल. या गर्दीत कुणी पाया पडायला आला की एक तडाखा देऊन बाबा म्हणत, तुम्ही स्वतः तर काम करत नाही आणि दुसरा करतो तर असे आडवे येऊन पडता. व्हा बाजूला. बघा हे गाव कसं सादर गोदर गोदर दिसतंय. तुम्ही पंढरपूर पाहिले आहे का? नाशिक बघितले आहे का? आणि देहू आणि आळंदी, महाराष्ट्रातल्या अशा कुठल्याही तीर्थक्षेत्रात तुम्ही गेला असाल तर तुम्हाला दिसेल की बाबांनी स्वतः राबून, कष्टून, मदत मागून धर्मशाळा बांधल्या, काही नद्यावर घाट बांधले, पानपोळ्या उघडल्या, गरीब, अनाथ व अपंग लोकांसाठी सदावर्ते सुरू केली, मुलांसाठी महाविद्यालय, वसतिगृहे उभी केली. दुःख दिसले की बाबा तेथे धावत स्वतः राबायचे, लोकांना ही सेवेची प्रेरणा द्यायचे. त्यातून अन्न, वस्त्र आणि अशाच गरजेच्या वस्तू निर्माण व्हायच्या. उजाड गावे उभी व्हायची. त्यांनी जात मानली नाही. त्यांचा देव म्हणजे गरीब, अनाथ व अपंग व दुःखी लोक. रंजल्या गांजल्यांची सेवा हीच बाबांची देवपूजा. रंजल्या गांजल्यांची सेवा हीच बाबांची देवपूजा. जय हिंद, जय भारत.